नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे हे बघा, आता मी आपणास ही छोटासा फणस आहे त्याची फूसभाजी करून दाखवते. त्याआधी आपल्याला हे साफ करून घ्यायचं आहे. त्याआधी हाताला तेल लावून घेऊया. देठाचा भाग कापून घ्यायचा. हे मी विळीवर कापते, पण आता तुम्हाला दाखवायचं म्हणून हे केलं. हे बघा, हे डीग आहे. हे बघा, हा डीग निघला जातो. हा डीग आधी मी पूर्ण काढते. अशा प्रकारे आधी मी हे सर्व गोल गोल कापून घेते. हे बघा, असे गोल गोल कापून घेते. त्यानंतर असं कापून घ्यायचं आणि मग अशा प्रकारे बघा साल काढून घ्यायची. आता ही कडक असते आणि ती विळीवर व्यवस्थित होते. आता हे मी विळीवरच काढणार आहे खाली बसून, पण आता हे उभं राहून तुम्हाला ह्याच्यावर दाखवते. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे मी आता विळीवरती सर्व साल काढून घेते. हे बघा, आता हे मी व्यवस्थित बघा ह्याची सालं काढून घेतली. मस्त अशी ह्याची माव पण आपण काढून घ्यायची. अशी वरची जी माव असते ना ती काढून घ्यायची. आणि हे मी दोन तीन पाणी स्वच्छ धुतलं आहे. आणि आपल्याला बघा एवढूसा छोटासा फणस वाटत होता, पण भरपूर असा तो होऊन जातो. छोटा असला म्हणून काही नाही, त्याला भरपूर असं फणस होतो. आता ह्यामध्ये मी पाणी घातले आहे कुकरमध्ये आणि ते आपण आता उकडून घेऊया. आता हे मी उकडून घेते आणि यामध्ये उकडताना थोडीशी हळद घालून घेते. हे बघा, आता मी ह्यामध्ये हळद घालून घेते आणि थोडंसं मीठ घालून घेते. नंतर आपण पाहिजे तर घालू शकतो. तर जरासं असं मीठ घालून हे उकडून घ्यायचं असतं. हे बघा, आता ह्याची आपण कुकरमध्ये हळद मीठ घालून दोन तीन शिट्या व्यवस्थित आता उकडून घेऊया. मग आपण ह्याची भाजी करायला घेऊया. हे बघा, छान असे मस्त उकडले गेले, गरम आहेत आता. हे आपण आता थंड करून त्याला ना असं पिंजून घेऊया. पाट्यावरती, गावी कसं पाट्यावरती वगैरे हे करतात. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड करून घेऊया आधी. हे बघा, किती मस्त असे शिजले, उकडलेत बघा, एकदम नरम. आपल्याला काही पाट्यावरती बिट्यावर शिजायची गरज लागत नाही. छान असे उकडले गेले, काय मस्त असं हे नरम होऊन जाणार. हे बघा, आता हे मी सगळं काढून घेते.
हे बघा मस्त असे आपण आता ह्या पातेल्यात काढून घेतले. आधी आपण असे हाताने हे म्हणजे चमच्याने असे करून घ्यायचे गरम असताना, आणि थंड झाले का जे राहिलेले असेल मोडायचे ते मग हाताने करून घ्यायचे. आपल्याला मग पाट्या बिट्याची काही गरज नाही, छान असे उकडून घेतले तर. आता हे मी सर्व असं करून घेते आणि मग हाताने पण जे राहिलेले असतील ते मॅश करून घेते. हे बघा मी आता हे व्यवस्थित असे बारीक करून घेतले आणि आता आपण भाजी करायला घेऊया. मी मसाला घालून भाजी करते. ही भाजी आपण नॉनव्हेजमध्ये पण क-, करू शकतो, कोलिम वगैरे घालून करतात, हिरव्या मिरचीची पण करतात. आता ही मी मसाला घालून करते, तर चला करूया. मी आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, त्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा जिरं घालून घेते. कोणाला नाही आवडत तरी नाही घातलं तरी चालतं, पण मी अर्धा चमचा घातलेला आहे. जिरं छान तडतडलं. मोहरी बघा, मी मोहरी जास्त घेतली आहे, त्यामध्ये मोहरी जास्त घातली खूप चांगली लागते खायला. तर मी नक्की आता ही मी दीड चमचा मोहरी घेतलेली आहे. ते बघा मोहरी छान अशी तडतडायला लागली. आपल्या मला हे मी दहा बारा लसणीच्या पाकळ्या घेतल्या, त्या थोड्याशा भाजू देऊया. हे बघा लसूण थोडी भाजत आली तर हा कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता जसा होत आला तसा हिंग हिंग घालून घ्यायचं. हे बघा एक चमचा मसाला घालून घेते. हा माल लाल तिखट मसाला आहे, हा मालवणी मसाला एक चमचा. हे बघा गरम मसाला अर्धा चमचा जायसारखा घेतला आहे. आता हे मसाले आपण छान असे परतवून घेऊया आणि घा-, गॅस बारीक करूनच मसाले परतून घ्यायचे, नाहीतर ते करपून जातील. छान असं परतवून घेते. यामध्ये मी आता कांदा घालून घेते. कांदा मी नंतर का घालते, कांदा मला जास्त असा करपवायचा नाही, थोडा भाजीमध्ये तो कांदा कांदा असा लागला का भाजी छान होते. त्यामुळे ह्या मसाल्यातच बारीक गॅसवरती, कारण बघा गावाला भाजी करत असताना हे सगळं आधी फोडणीला घातल्याच्या नंतर तेल घालतात, वरून कांदा घालतात आणि तो कांदा व्यवस्थित आणि आपल्या जे फणसुल्याला मीठ मसाला आधी लावून ठेवतात आणि मग ती भाजी करतात. आता हा मस्तपैकी मसाल्यामध्ये हा कांदा थोडासा नरम होऊ द्यायचा, जास्त त्याला आपण शिजवायचं नाही तर तो ह्या भाजीला चांगला लागत नाही. जसं मी जे गावाला भाजी करत होती त्या प्रकारे मी आता ही तुम्हाला भाजी दाखवते. गावी असं फोडणी बिडणी देण्याचे प्रकार सहसा नव्हते. वालीची भाजी म्हणा की कोणती भाजी म्हणा, अशी शिजू शि पाण्यात शिजून झाल्यावर मग वर कांदा टाकायचे, मिरच्या टाकायची आणि थोडंसं नावाला वरून तेल टाकायचं. तर आता हे मी आधी तेलाची फोडणी देऊन मी नंतर कांदा टाकला आहे, कारण तो भाजीला व्यवस्थित लागला जातो. तुम्ही अशा प्रकारे एकदा करून बघा हे गावच्या पद्धतीमध्ये.
हे बघा, आता हा कांदा आपला अर्धा प कच्चा पक्का असा व्यवस्थित झालेला आहे, तो भाजीमध्ये अजून होऊन जाणार व्यवस्थित. आणि सुगंध पण बघा भारी आला आहे. अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा. आता आपल्याला ह्यामध्ये हे सर्व घालून घ्यायचं आहे जे आपण फणस बारीक केलेले आहे ते. आणि कोवळा फणस असल्यामुळे तो मस्त असा शिजला गेला आहे. हे बघा, आता हे घालून आपण आता परतवून घेऊया मस्तपैकी. हे बघा, आपण आता उकडताना थोडं मीठ घातलेलं, पण ते काय मीठ एवढं लागलं गेलेलं नाही, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं आहे. आधी हे मसाल्यात छान असं परतवून घेते. आता हा मी एक एकच चमचा मसाला टाकला आहे. तुम्हाला लाल दिसत असेल पण अजिबात तिखट नाही आहे. आणि मी हळद उकडताना टाकलेली, त्यामुळे मी हळदीचा वापर केलेला नाही आहे. फक्त आपल्याला ह्यामध्ये मिठाचा वापर करायचा आहे. आता हे मी हे परतून घेते आणि आपण ह्यामध्ये मीठ घालून घेऊया. हे बघा, आता ह्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते, जेणेकरून जेवढं भाजी अळणीला झालं तरी चालेल, नंतर आपल्याला घालता येतं. आता परतवून घेऊया. हे बघा, मीठ घालून आता व्यवस्थित भाजी परतवून घ्यायची. आणि आता ही भाजी चांगली उकडलेली आहे, आपल्याला काय जास्त त्याला प-, झाकण मारून वगैरे काही शिजवायची नाही, फक्त झाकण न ठेवता असं थोडा वेळ शिजवून घ्यायची व्यवस्थित. अशी पाच एक मिनटं अशी आपण त्याच्यावर ठेवायची. थोडा मीडियम स्लो आणि फास्टच्यामध्ये गॅस ठेवून ती शिजवून घ्यायची, छान शिजते. हे बघा, आता मस्त आपण व्यवस्थित हे बघा भाजीचं पाणी बिणी जरासं आपल्याला वाटतं ते सुकलं गेलं आहे, असं म्हणजे ओलसरपणा असतो ना तो कमी झाला. आता आपल्याला ह्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे मालवणी लोकांना लागतं ते म्हणजे ओलं नारळाचं खोबरं. ते आपण आता हे बघा मी एक वाटी घेतलं, म्हणजे मूठभर जायसारखं खोबरं घेतलं आहे. यामध्ये खोबरं घातलं का अजून छान अशी भाजी होते. आणि जी लोकं नाही खात घालत असतील त्यांनी नाही घातलं तरी चालेल, कोथिंबीर घातली तरी चालेल. आणि जर आपण भाजी तिखटपणा आला तर बघा हे असं ओलं खोबरं तुम्ही वापरलात तर भाजीमधला तिखटपणा थोडा कमी होऊन जातो. आता हे मी व्यवस्थित असं परतवून घेते. हे बघा, खोबरं घालून आपण छान असं दोन चार मिनटं असं व्यवस्थित परतवून घेतलं परत. आणि आपली ही बघा छान अशी फूसभाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, मस्त अशी आपण कोथिंबीर घालून घेऊया. छान अशी आपली ही फणस फणसाची फूसभाजी तयार झालेली आहे. नक्की करा अशा प्रकारे, खूप छान लागते. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास छोट्याशा फणसाची फूसभाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.